या आहेत पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील आदर्श प्रशाला व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनी तेजश्री नागणे व तृप्ती नागणे. या दोघी जुळ्या आहेत आणि नुकत्याच लागलेल्या 10वीच्या परीक्षेत या दोघींचा समान गुण घेऊन प्रशालेत प्रथम क्रमांक आलाय. तेजश्री व तृप्ती या दोघींनाही 10वीत एक समान म्हणजे 93% एवढे गुण मिळालेत. त्यामुळे जन्म एकाच वेळी, अभ्यास एकत्र आणि आता 10वीतही समान गुण मिळाल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आम्ही अभ्यास करताना असं पॉईंट वाईज केला, कारण का पॉईंट वाईज आपण केलं तरी आपल्याला कळलं तर आपण लिहू शकतो आणि टार्गेटचा गाईडचा वापर केला तरी आपण त्याच्यातनं किती पण पाठांतर केलं तर आपल्याला लिहिता येत नाही. आणि स्वतः अभ्यास करून आपल्याला समजलं असेल ना, आपण उत्तर अर्धा पान असलं ना गायडात, आपण दीड पान लिहू शकतो आपल्या स्वतःच्या मनाने. त्यामुळं मला पॉईंट वाईज अभ्यास करण्यात खूप इंटरेस्ट होता आणि जी समजलं नाही ते आम्ही शिक्षकांना विचारायचो. जी समजत नाही आम्ही तिथं 10 वेळा विचारायचो, पण ती समजून घेतल्याशिवाय आम्ही थांबतच नव्हतो. नववीला आम्हाला मला 90% पडलेले आणि हिला 89.80 पडलेले. असं वाटायचं की तेवढा पॉईंटचा फरक आहे. सगळे म्हणायचे की तुमच्यात रेस खूप आहे, पण असं कधीच वाटलं नव्हतं की दहावीत आपल्याला सेम टू सेम मार्क पडतील.
तेजश्री आणि तृप्ती लहानपणापासूनच हुशार होत्या. 10वीचा अभ्यास दोघींनी मिळून केला आणि योगायोगाने या दोघींनाही समान गुण मिळाले. याचा या दोघी बहिणींनाही मोठा आनंद आहे.
दहावीचा मी आणि दीदी मिळून काय करायचो, जे शाळेत शिकवले ते एकदा होईना घरी आल्यानंतर वाचायचं. सायन्स असो, मॅथ्स असो, शाळेत जे गणित झाले ते घरी आल्यावर 2 वेळा तर सोडवायचे. सायन्सचं जेवढं मॅडमनी आज शिकवलं आहे तेवढं घरी आलं की वाचायचं, त्याचे पॉईंट काढायचे आणि ते पॉईंट आठवड्यातून एकदा का होईना रिवाईज करायचे. त्याशिवाय आपल्याला लिहिता येणार नाही पेपरला, हे मला माहीत होतं. आणि मी पहिल्यापासूनच असा पेपरच्या सत्राच्या परीक्षेत आपलं चाचणी आले असा अभ्यास करतो ना आपण, तसं मी करत नव्हते. मी डायरेक्ट बोर्डाच्या तयारीने अभ्यास करत होते. त्यामुळं कधीच वाटलं नाही की बोर्डाची परीक्षा आपल्याला हार्ड जाईल काय.
आमच्या दोघींमध्ये कधीच असं एका मैत्रिणीचं बहिणीचं नातं तर होतं, पण एक मैत्रीण असल्यासारखं आम्ही वागायचो. कधी आम्ही दोघींनी नववी आम्हाला कळतंय असं आम्ही दोघींनी वेगळा डब्बा तर कधीच नेला नाही. आम्ही दोघी एकत्रच डब्बा न्यायचो, त्यामुळे बॉन्डिंग असं मैत्रिणीसारखंच होतं.
तेजश्री व तृप्ती यांना भविष्यात IAS व्हायचंय. त्यासाठी त्यांनी आतापासूनच तयारी सुरू केली आहे. या यशात त्यांचे शिक्षक व कुटुंबाचाही मोठा वाटा आहे.
त्यांचं शेड्यूल म्हणजे सगळं सकाळ आम्ही आज त्यांना मध्ये कधी रानातलं हे कधी काम सांगतच नाही आणि काय कधीच हेच ना त्यांना. त्यांच्या त्यांच्या म्हणजे अभ्यास एक त्यांचं एकच ध्येय, अभ्यास पुढं काय तर व्हायचं.
माझ्या वर्गामध्ये 82 विद्यार्थी होते. त्यापैकी 6 विद्यार्थी 90%च्या पुढं आहेत आणि प्रथम क्रमांक येण्याचा जो मान आहे तो तेजश्री आणि दोघी बहिणींनी मिळून हे 93% मार्क मिळवून त्यांनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. दोघींनाही समानच गुण आहेत. महत्त्वाचं असं होतं की या कुटुंबातली म्हणजे यांची मम्मी जी आहे ती आमची विद्यार्थिनीच आहे. त्यामुळं आमचं जे फाउंडेशन जे आहे, शाळेचं जे फाउंडेशन आहे ते मुळात असं होतं की केवळ गुणवत्ता नाही तर संस्कार आणि गुणवत्ता या दोन्हीवरकडं भर द्यायचा आणि एक उद्याचा सुजाण नागरिक घडवण्यासाठी प्रयत्न करायचे, हे आमच्या शाळेचं ध्येय.
तेजश्री व तृप्ती यांच्या पुढील वाटचालीसाठी एबी मराठीच्या मनपूर्वक शुभेच्छा.